आज मला नक्कीच जाग आली नाही, कारण की साडेसात वाजून गेले आता. आता अजूनसुद्धा मला जाग आली नाही. तर कंप्लीट मी आता साडेसातलाच उठते. उठले, बघते घड्याळीमध्ये, समोरच आमचे घड्याळ आहे, घड्याळीमध्ये बघते तर बापरे बाप, साडेसात वाजून गेले. कसं काय आवरलं जाईल आता पटापट. तर त्यासाठी मी पटकन उठली, अंगावरचे अंगावरची शॉल फेकली. त्यानंतर मोबाईल बघितला, मोबाईलमध्ये कंप्लीट साडेसात वाजले होते. तर म्हटलं चला साडेसात वाजून गेले, तर आता आवरते पटापट. खिडकींचे पडदे वगैरे काढले, लाईट लावली, खिडकींचे पडदे वगैरे काढले. त्यानंतर आजसुद्धा मी डायरेक्ट आंघोळीलाच जाते आता, कारण की साडेसात वाजून गेले. नंतरच झाडझूड करेल. रात्री तर सर्व चांगलंच झाडझूड केलेलं असतं, पण तरीसुद्धा सकाळी उठल्या उठल्या सकाळची अलक्ष्मी बाहेर काढावीच लागते. त्यासाठी पण आज उशीरून गेला. मी आंघोळ करूनच मग अलक्ष्मी बाहेर काढणार, म्हणजे झाडझूड करणार, म्हणजे रात्रभरची ती अलक्ष्मी बाहेर जाते. त्यासाठी बघा आंघोळ पण झाली, आंघोळ करून आली मी आता, पटकन आंघोळ करून घेतली. आता आधी चहा ठेवून घेते. चहा ठेवून घेते मी आधी. आता याच्यामध्ये आधी मलाई काढून घेते मी. या डब्यामध्ये मी मलाई गोळा करत असते. असे आहे ना, आता दोन डबे भरून गेलेले आहे, तर तूपसुद्धा काढायचं बाकी आहे. ही सुद्धा मलाई मी आता याच्यामध्ये काढून घेणार आहे. आणि रोजची रुटीन असते. तर हे अशा प्रकारे आहे ना मलाई मी आता काढून घेते. आणि सहसा मलाई कोणी आमच्या घरात खातच नाही. एवढी मलाई गोळा झालेली आहे. मी रोज मलाई मलाई रोज मी ना याच्यातच काढत असते. अजून एक डब्बा असा भरलेला आहे. तर दोन चार दिवसांनी मी तूप बनवणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी अपलोड करणार आहे. उठली, सर्व काय आवरलं, झाडझूड सर्व काही झालं माझं, आंघोळ झाली. तर चला म्हटलं आता चहा ठेवून देते, नंतर देवपूजा करते.
आता मी इथं चहा उकडायला ठेवून देते, झाडझूड करते, नंतर देवपूजा करते. मग चहा उकडते तोपर्यंत मी झाडझूड करून घेते. डब्बा फ्रीजमध्ये ठेवते. मलाईचा डब्बा आहे ना, हमेशा मलाई कधीही कधी मलाई तुम्ही गोळा केली ना तर फ्रीजरमध्येच ठेवायची. तुम्ही एक महिना सोडून दोन महिने जरी ठेवली ना, गोळा केली ना, तरी अजिबात खराब होतच नाही. तर चला ते पण माझं ठेवलं गेलं. नंतर मी फ्रीजमध्ये डब्बा ठेवून आधी झाडझूड करून घेतले मी, ते काय तुम्हाला दाखवलं नाही. त्यानंतर चला म्हटलं आता देवपूजा करून घेते. झाडझूड केल्यानंतर आता देवपूजा करून घेते मी इथं. आणि खरं तर रात्री जर लवकर झोपला ना सकाळी खरंच लवकर जाग येते. रात्री जर उशीर झाला तर सकाळी लवकर जाग येत नाही. त्यासाठी आता उशीरच होतो उठायला थोडा भू. तर लहान बाळ घरामध्ये असल्यामुळे तर उशीर होतच ना. तर चला आता देवपूजा करून घेतलेली आहे मी. देव तर हेच धुवून घेता, मी देवपूजा करून घेते. हे पण कधीचे उठून गेलेले आहे. तर चला हे यांचावाला काहीतरी चालू आहे, काय शोधताय काय माहिती. नको काढायचं नको काढायचं, इथं ठेवलं होतं मी ते शोधत आहे ते. तर चला आता इथं देवपूजा पण करून घेतलेली आहे मी. बघा माझी साधी आणि सिंपल देवपूजा राहते. देवघर तुम्हाला कसं वाटलं माझं कमेंट करून नक्की सांगा. आणि साधी सिंपल देवपूजा माझी इथं झालेली आहे. तर आता कापूर पण लावते. कापूर मेकर आहे माझ्याकडे, तर ते कापूर मेकर इथं लावलं का त्याच्यावर छान मस्त असा कापूर जळत असतो. दोन वड्या मी इथं टाकून दिलेल्या आहे बघा, अशा टाकून द्यायच्या. आपोआप सर्व घरामध्ये एवढं सुगंध पसरतो ना, तर मी अशा प्रकारे लावून देते. तर चला तरीसुद्धा आपली चहा अजून उकडली नाही, कशी काय उकडणार ती, माझ्याने गॅसच बंद राहिला तर चहा कसं काय उकडणार. तर इथं दूध गरम करायला ठेवलं आहे आणि हे बघा हे चालू आहे. तर आता उकडली आपली चहा. आता गॅस चालू केला होता मी, मला आठवणच नाही राहिली गॅस चालू करायचा. झाडझूड झाली, देवपूजा झाली, तरी चहा उकडलेला नाही, गॅस बंद होता त्यामुळे. तर आता चला चहा पण गाळून घेते मी. आणि हे असं आहे ना, थोडी बी घाण राहिली ना अजिबात आपल्याला कोणती का बाई असे ना सहनच होत नाही ते पुसल्याशिवाय. तर तर चला आता आवरलं गेलं, चहासुद्धा झालेली. आता चहा गाळून घेते मी तर.
सकाळ सकाळमध्ये खूपच घाईघाई असते. ह्याचं हे, त्याचं ते, त्याचं ते सर्वांचं करून द्यावं लागतं. झाले आता चहा उकळून. चहा काढून घेतला मी आता. आता मी सुद्धा घेणार आहे चहा, हा माझावाला. चहा झाली, आता दळण करायचं बाकी आहे माझावाला. हे दळण चक्कीजवळच आहे. तर चला आता नाश्त्यासाठी पोहे बनवणार आहे मी इथं. तर चला आता इथं पोहे बनवणार आहे मी. कांदे वगैरे सर्व काय असं कापून घेणार आहे. कांदे कापते तोपर्यंत तेल तापायला ठेवलं मी गॅसवर. गॅस पेटवून बारीक गॅस करून घेतला. कढई ठेवलेली आहे कढई ठेवलेली आहे. त्यानंतर कांदे, टमाटे आणि एक छोटासा गाजर पण कापून घेतला. पोह्यामध्ये गाजर खूप छान चव येते त्यासाठी. आता मिरच्या पण कापून घ्यायच्या आहेत. आधी शेंगदाणे तळून घेतले मी इथं. शेंगदाणे तळून काढून घेतले.
अर्धा बटाटा एकदम बारीक कापून घेतला. कांदे, बटाटे, पोहे, त्याच्यामध्ये गाजर मिक्स केलं, टमाटे मिक्स केले, कांदा पोहे खूपच छान. आता मसाल्याच्या डब्यामध्ये राई संपलेली, जिरं संपलेलं, तिथे भरून घेते मी. मिरच्या पण कापून झाल्या, कढीपत्ता, तर चला तेल पण तापून गेलं. आता कांदे, टमाटे, बटाटे सर्व काही एकत्रच टाकून दिलं आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेणार आहे मी. आणि पूर्ण लाल होईपर्यंत परतवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान चव येते. आता पोहे पण भिजून झालेले, त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडं मीठ, मीठ पण टाकून घेतलं. आणि त्यानंतर जे काही आपण शेंगदाणे आधी तळले ना ते आता आपले कांदे टमाटे मस्तपैकी फ्राय झाले आहेत. अजून पण थोडे होऊ दिले तरी चालेल. बघा आता झाले पूर्ण, तुम्ही बघू शकता. बघा आता पूर्ण मस्तपैकी झालेले आहेत, पूर्ण लाल झालेत. तर आता आपण इथं पोहे टाकूया. हे घेतलं मी पोहे आता इथं टाकण्यासाठी. आता मस्तपैकी परतून घेऊया याला. पूर्णपणे सर्व मसाले आता मिक्स करून घेऊ. खूपच छान एक नंबर पोहे आणि खायला पण खूपच छान राहतं हे. अशा प्रकारे मिक्स केलं मी पूर्णपणे.
चला आता पोहेसुद्धा झालेलं आहे आपलं. आता प्लेटा भरून घेते मी. मी आता इथं तीन प्लेटा भरते. एक त्यांना दिली, एक अंड्यावाली प्लेट राकेशची, त्याला सकाळी सकाळी अंडे लागतात, आणि एक सुनबाईसाठी नंतर घेते मी पण. आता दळण पण दळून आणलं. यांनी हे गेले होते तेव्हा तुम्हाला दाखवलं ना, हे गेले होते चक्कीवर, चक्कीजवळच हे. तर आता हे पीठ हे सुद्धा मी भरून घेते आता. हे ज्वारीचं आहे. त्यानंतर आता हे बाजरीचं पण भरून घेते. गहूचं तर तेव्हाच दळून आणलं होतं, तर हे ज्वारी बाजरीचं पीठ बाकी होतं, संपलेलं होतं ते, तर मग ते आज दळून आणलं. हे बाजरीचं आहे. हे पण अशा प्रकारे मी आता भरून दिलेलं आहे. डबा समोरच ठेवते कारण की समोर दिसला जातो पटकन भाकरी टाकायच्या टायमाला. आता किचन ओटा लगेचच्या लगेच साफ करून घेते. तर आज पुरता एवढाच व्हिडिओ बनवलेला आहे मी. आज खूप छान भरीत बनवलेलं आहे मी, पण तुम्हाला तो व्हिडिओ मी दाखवणार आहे नंतर. आता भाकरी केल्या मी या भरीतसोबत खायासाठी, या भाकरी केलेल्या आहे मी. पहिले ठेवली ती कडण्याची भाकर होती आणि या दोन कडण्याच्या, दोन ज्वारीच्या, अशा प्रकारे या भाकरी करून घेतल्या.
दोन बाजरीच्या.
तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.